नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की चार नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयुक्त राज्य निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकांची घोषणा केली होती. त्यामध्ये मावळ तालुक्यातील वडगाव नगरपंचायत, लोणावळा नगर परिषद आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद या तीन ठिकाणच्या नगर निवडणुकांची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी हे प्रमुख पक्ष आहेत, तर त्याच्यासोबतच इतर पक्ष देखील आपापली ताकद बांधून आहेत. या होणाऱ्या निवडणुका प्रत्येक पक्ष स्वतंत्र स्वबळावर लढण्याच्या घोषणा करत आहेत आणि त्यामुळेच महायुती असेल, महाविकास आघाडी असेल यांचं गणित कुठे जुळताना दिसत नाही. मावळ तालुक्याचा जर विचार केला तर मावळ तालुक्यामध्ये आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने उतरण्याची भाषा करत आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी देखील विधानसभेतील दोन पराभवानंतर अत्यंत ताकदीने नियोजनबद्धरित्या निवडणुकीमध्ये उतरताना दिसत आहे. आज आपण पाहू शकतो की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अतितातडीची बैठक आयोजित केलेली आहे. वडगाव मावळ येथे शिवराज पॅलेसमध्ये ही बैठक होणार आहे आणि त्या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक सेलच्या अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी, पक्षाच्या आजी माजी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार यांनी उपस्थित राहावं अशा पद्धतीचे मेसेज काल प्रत्येकाला पाठवण्यात आले आणि त्या माध्यमातून आज ही सकाळी दहा साडेदहा वाजता शिवराज पॅलेस येथे बैठक होते. या बैठकीला स्वतः आमदार सुनील शेळके उपस्थित राहणार आहेत, पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये काहीतरी मोठा निर्णय होईल अशी चर्चा सध्या कार्यकर्त्यांमध्ये, सर्वसामान्य नागरिकांमध्ये होत आहे. आपण जर पाहिलं तर नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज भरायला आता बघा फक्त तीन दिवस बाकी आहेत. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. अशामध्ये कुठल्याही ठिकाणी अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देखील उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. ती घोषणा फक्त केवळ आमदारांनी एका कार्यक्रमामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र पक्षाकडनं अशा प्रकारचं कुठले अधिकृत वक्तव्य किंवा पत्रक पुढे आलेलं नाही. याचा अर्थ फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नाही तर भाजपाचे देखील कुठल्याही प्रकारची उमेदवारीची घोषणा झालेली नाही. मात्र आज जेव्हा हा मेळावा होतोय, आज जेव्हा पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक होती, तर या बैठकीमध्ये कदाचित आमदार सुनील शेळके, आपल्याला माहिती की कालच अजितदादा पवार जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आहे, त्यांनी पुणे जिल्ह्याचा आढावा घेतला होता आणि त्या आढावा बैठकीमध्ये आमदार सुनील शेळके आणि पुणे जिल्ह्यातील सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते, आमदार उपस्थित होते आणि त्या बैठकीनंतर आज ही बैठक होत आहे. त्यामुळे कदाचित आजच्या बैठकीमध्ये काहीतरी मोठा निर्णय होण्याची आणि कदाचित स्वबळावरती मावळ तालुक्यातील निवडणुका लढवण्याची घोषणा ही आमदार सुनील शेळके किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली जाऊ शकते. मात्र जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांना आता उमेदवारी कधी डिक्लेअर होणार याचीच अपेक्षा लागलेली आहे. मावळ तालुक्यातील या निवडणुकीच्या घडा घडामोडीच्या अनुषंगाने काय काय घडामोडी घडतात त्या सगळ्यांचे अपडेट्स आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पाहत राहा दैनिक मावळ.